हलक्या कानाचं असू नये असं आपल्याकडे म्हणतात. म्हणजे सोप्या भाषेत स्वतःची बुद्धी आणि तारतम्य न बाळगणारा माणूस. आता राजकारणात अशा लोकांची काही कमी नाहीये. म्हणजे महाविकास आघाडी किंवा इंडी आघाडीत जर पाहिलं तर यासाठी स्पर्धाचे की कोण सगळ्यात पुढे. आता पुन्हा एकदा आपले पप्पू महाशय यांनी एक विधान केलंय. दिल्लीतील कोटला मार्गावरील काँग्रेसच्या नव्या मुख्यालयाचं आत्ता उद्घाटन झालं. 9A Kotla मार्ग इथलं सुसज्ज आणि अत्याधुनिक अशा इंदिरा भवन या मुख्यालयाचं सोनिया गांधींच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. पूर्वी 24 अकबर रोडवर काँग्रेसचं मुख्यालय होतं. तब्बल 47 वर्षानंतर congress मुख्यालयाचा पत्ता बदललाय. या 6 मजली मुख्यालयाच्या सगळ्यात वरच्या मजल्यावर congress अध्यक्षांचं कार्यालय आहे. मोठ्या बैठकांसाठी मीटिंग हॉल आहे, पत्रकार परिषदेसाठी विशेष केंद्र आहे, लाईव्ह प्रसारणाची सुद्धा सुविधा आहे, अभ्यास आणि संशोधनासाठी भव्य ग्रंथालय आहे, हायस्पीड इंटरनेट सेवा आणि व्हिडिओ कॉन्फरन्सिंगची सुविधा पण आहे. इमारतीमध्ये युवा महिला congress, NSUI सह काँग्रेसच्या विविध संघटनांची कार्यालयं सुद्धा असणार आहेत. मुख्यालयाच्या विविध भागात काँग्रेसच्या इतिहासाची माहिती देणारी भित्तीपत्रकं आहे, तसंच काँग्रेसच्या दिग्गज नेत्यांची छायाचित्र सुद्धा आहेत. 2009 साली तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या हस्ते या मुख्यालयाची पायाभरणी झाली आणि याच्या उभारणीसाठी जवळपास 252 कोटी रुपये खर्च झालाय. आता या नव्या कोऱ्या मुख्यालयात बसून राहुल आणि सोनिया गांधी काय काय नवीन बोलणार असा प्रश्न आहे. पण मुख्यालय नवीन असलं तरी विचार करण्याची, बोलण्याची पद्धत तीच राहणार आहे, जुनी, त्यात काही बदल नाही. म्हणजे rahul gandhi आपल्या पप्पूगिरीने आपल्याला नवनवीन मुद्दे देतच राहणार आहेत. आता या मुख्यालयाच्या उद्घाटन समारंभाप्रसंगी राहुल गांधींनी एक विधान केलं. भाजप आणि RSSने देशातील प्रत्येक संस्था काबीज केली आहे. आता आम्ही केवळ भाजप संघाविरुद्धच नाही तर भारतीय राज्य व्यवस्थेविरोधात सुद्धा लढा देत आहोत, असं rahul gandhi म्हणाले. भाजप आणि संघाने आपल्या देशातील प्रत्येक संस्था ताब्यात घेतली आहे. आता या वक्तव्यानंतर भाजपने सुद्धा चौफेर हल्ला चढवला, पण यातून काँग्रेसची सध्याची विचारधारा लक्षात येते. आणि चुकून जरी यांच्या हातात देश गेला तर मग काही बोलायलाच नको. आपल्यासमोर असलेल्या एका पक्षाच्या विरोधात आम्ही लढतोय, म्हणजे काँग्रेसकडे आता फक्त एकच अजेंडा आहे, तो म्हणजे भाजप आणि संघाला विरोध. बाकी काही ध्येयच उरलं नाहीये. या सगळ्यात जनता, विकास, समस्या हे शब्द त्यांच्याकडे बहुतेक नसावेत. म्हणजे निवडणूक आली की त्यांना जनता आठवते. निवडणुकीतही खोट्या बातम्या पसरवण्याशिवाय फारसं हे काही करत नाही. आता हेच rahul gandhi दिल्लीत आपच्या विरोधात बोलतायत, म्हणून दिल्लीकरांच्या समस्या त्यांनी जाणून घ्यायला आता सुरुवात केली आहे.
देखो दिल्ली देखो, चमकती हुई दिल्ली है।
राहुल जी, क्या
पेरिस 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 जैसी दिल्ली है, सब जगह यही हाल है।
अब इन्होंने इतना टेम्परेरी, और इसके लिए मैंने भी एलजी से टाइम मांगा है इनकी कंप्लेंट करने के लिए कि जो ये करप्शन हुई है इसके अंदर कि 6 महीने के अंदर ही कैसे ढह गया नाला पूरा।
केजरीवालांच्या गळ्यात गळे घालत होते तेव्हा त्यांना फेसाळलेली यमुना नदी किंवा दिल्लीची बकाल अवस्था काही दिसली नाही. तेव्हा केजरीवालांनी दिल्लीचा विकास केला आणि आता व्हिडिओ करून सांगताय की आपने काहीही केलं नाही. बरं, काँग्रेसची अजून एक खासियत आहे, अर्धवट व्हिडिओ उचलायचा आणि व्हायरल करायचा आणि त्यावरून वाद पेटवून द्यायचा आणि मग गंमत बघायची. राहुल गांधींनी आता सरसंघचालक mohan bhagwat यांच्या एका वाक्याचा विपर्यास केलाय. त्याचे मागचे पुढचे संदर्भ काढून टाकायचे आणि बोंबलत बसायचं हे नेहमीचं झालंय. आता mohan bhagwat यांच्या ज्या विधानाने वाद सुरू झाला ते विधान पूर्ण काय हे आधी ऐकूया.
प्रतिष्ठा द्वादशी, पौष शुक्ल द्वादशी का नया नामकरण हुआ। पहले हम कहते थे वैकुंठ एकादशी, वैकुंठ द्वादशी, अब उसको प्रतिष्ठा द्वादशी कहना है, क्योंकि अनेक शतकों से परचक्र झेलने वाले भारत के सच्चे स्वतंत्रता की प्रतिष्ठा उस दिन हो गई। स्वतंत्रता थी, प्रतिष्ठित नहीं थी, क्योंकि भारत स्वतंत्र हुआ 15 अगस्त को, तो राजनीतिक स्वतंत्रता हमको मिल गई। हमारा भाग्य निर्धारण करना हमारे हाथ में आ गया। हमने एक संविधान भी बनाया, एक विशिष्ट दृष्टि जो भारत के अपने स्व से निकलती है, उसमें से वो संविधान दिग्दर्शित हुआ, लेकिन उसके जो भाव है उसके अनुसार चला नहीं, और इसलिए हो गए हैं स्वप्न सबस आकार कैसे मान ले हम, टल गया सर से व्यथा का भार कैसे मान ले हम, ऐसी मनस्थिति समाज की। क्योंकि जो आवश्यक स्वतंत्रता में स्व का अधिष्ठान होता है वो लिखित रूप में संविधान से हमने पाया, लेकिन हमने अपने मन को उसके पक्के नींव पर आरूढ़ नहीं किया।
मध्य प्रदेशमध्ये इंदोरमध्ये एका कार्यक्रमात डॉक्टर mohan bhagwat यांनी हे वक्तव्य केलं. आता mohan bhagwat नेमकं काय म्हणाले आपण ऐकलंच की 15 ऑगस्ट 1947ला राजनैतिक स्वातंत्र्य मिळालं, म्हणजे त्यांच्या बोलण्यात कुठेही कोणाचाही अपमान करण्याचा काही प्रश्नच नव्हता किंवा ते तसं काही बोललेच नाही. 22 जानेवारीला अयोध्येतील भव्य राम मंदिरात रामलल्लाच्या मूर्तीला अभिषेक करण्यात आला आणि राम मंदिर आंदोलन हे कुणाला विरोध करण्यासाठी सुरू करण्यात आलेलं नव्हतं असंही ते म्हणाले.
देश स्वतःच्या पायावर उभा राहावा आणि जगाला मार्ग दाखवता यावा यासाठी ही चळवळ भारतातील स्वला जागृत करण्यासाठी सुरू करण्यात आली होती, असं ते यावेळी म्हणाले. त्यामुळे या दिवशी भारताला आध्यात्मिक स्वातंत्र्य मिळालं असं त्यांनी स्पष्ट केलंय. आता यावर rahul gandhi काय म्हणाले ते एकदा पाहूया.
That yesterday in a speech, the chief of the RSS said that India never achieved independence in 1947. He said that true independence in India was achieved when the Ram Mandir was built. Mohan Bhagwat has the audacity to inform the nation every 2 or 3 days what he thinks about the independence movement, what he thinks about the constitution. In fact, what he has said yesterday is treason, because it is stating that the constitution is invalid. It is stating that everything, the fight against the British was invalid, and he has the audacity to say this publicly. In any other country, he would be arrested and tried.
आता rahul gandhi म्हणतायत की मोहन भागवतांच्या मते इंग्रजांविरुद्धच्या स्वातंत्र्याच्या लढ्याला महत्त्वच नव्हतं. mohan bhagwat यांनी अशी विधानं अन्य कोणत्याही देशात केली असती तर त्यांना अटक झाली असती, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला असता. rahul गांधींना कदाचित ते नेमकं काय बोलले याचा अर्थ कळला नसेल किंवा मुद्दामून अर्धवट व्हिडिओ व्हायरल करून त्याच्यावर वादंग पेटवायचा ही काँग्रेसची जुनी खोड. आमच्याकडे कृष्ण, गुरु नानक, बुद्ध, कबीर आहेत, या सर्व RSSच्या विचारधारा आहेत का, असा प्रश्न सुद्धा राहुल महाशयांनी केलाय. म्हणजे सातत्याने हिंदू विरोध करणारे, हिंदुत्वाला नाकारणारे rahul gandhi विचारधारेविषयी बोलतायत हे जरा हास्यास्पदच आहे. मुळातच सुरुवातीपासून काँग्रेसला संघाचं वावडं, त्यामुळे त्यांच्या विरोधात आपली लढाई आहे असं पप्पूने म्हणणं हे त्यांच्या दृष्टीने बरोबरच आहे, कारण वेगळी काही अपेक्षा आपण करूच शकत नाही. पण यातून काँग्रेसचा आणि गांधी परिवाराचा रोष आणि संकुचित विचार लक्षात येतात. आणि पुन्हा एकदा अर्धवट व्हिडिओ व्हायरल करायचा, त्यावरून वाद पेटवायचा, गैरसमज निर्माण करायचे, हा जो सुरुवातीपासूनचा अजेंडा आहे तो congress पुन्हा एकदा इथे राबवतोय. म्हणजे कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच असं जे म्हणतात ते इथे म्हणावंसं वाटतंय. तुर्तास मी इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा आणि अशाच नवीन आणि इंटरेस्टिंग विषयासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहत रहा aakar digi9. नमस्कार.